नमस्कार, मी हवामान अभ्यासक अनिल राज मुलगे, राहणार मुलगे मळा, बार्शी, जिल्हा सोलापूर. दिनांक 6 नोव्हेंबरचा हवामान अंदाज. उद्या सकाळपर्यंतचा हवामान अंदाज. आज राज्यात मध्यम वारे वाहतील. तसेच राज्यात मुंबई व कोकण विभाग सोडून राज्यात इतर भागात काल रात्री बोचरी थंडी जाणवत होती. तसेच आज नंदुरबार, धुळे, जळगाव, बुलढाणा, अकोला या जिल्ह्यात हवामान स्वच्छ सूर्यप्रकाशित असे राहील. तसेच उद्यापासून खानदेश, विदर्भ, मराठवाडा या दिलेल्या विभागात हवामान स्वच्छ सूर्यप्रकाशित असे राहील. तसेच दिनांक 9 नोव्हेंबरपासून संपूर्ण राज्यात हवामान स्वच्छ व सूर्यप्रकाशित असे राहील. राज्यात दिवसाच्या तापमानात नोव्हेंबर अखेरपर्यंत 4 ते 5 अंशाने कमी जास्त फरक होऊ शकतो. तसेच रात्रीचे तापमान 13 ते 17 अंशापर्यंत राहण्याची शक्यता राहील. तसेच आज मुंबई विभागाच्या दक्षिण भागातील जिल्ह्यात तसेच रायगड, रत्नागिरी, पुणे, सातारा यांच्या घाटमाथ्यावर या दिलेल्या जिल्ह्यात किंवा दिलेल्या भागात मध्यम ते मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता राहील. तसेच मुंबई विभागाच्या इतर जिल्ह्यात, सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या काही ठिकाणी, कोल्हापूर, सांगली, सातारा तसेच पुणे जिल्ह्याचा दक्षिण भाग, सोलापूर जिल्ह्याचा पश्चिम भाग या दिलेल्या जिल्ह्यात किंवा दिलेल्या भागात काही ठिकाणी तुरळक ते हलका पाऊस पडण्याची शक्यता राहील. यापैकी काही ठिकाणी स्थानिक वातावरणानुसार थोडा वेळ मध्यम पाऊस पडण्याची शक्यता राहील. तसेच राज्याच्या इतर भागात हवामान अंशतः ढगाळ व सूर्यप्रकाश असे राहील. यापैकी काही ठिकाणी अचानक स्थानिक वातावरण तयार झाले तर त्या भागापुरता थोडा वेळ तुरळक ते हलका पाऊस पडण्याची शक्यता राहील. तसेच मला मिळालेल्या माहितीनुसार काल धाराशिव जिल्ह्याच्या काही ठिकाणी व बार्शी तालुक्याच्या 3-4 ठिकाणी थोडा वेळ मध्यम ते मुसळधार पाऊस पडला आहे. इतर ठिकाणची माहिती अजून मिळाली नाही. महत्त्वाचे, सध्या व्हिएतनाम देशाच्या पूर्व किनारपट्टी भागात एक चक्रीवादळ असून ते आज त्या देशाच्या किनारपट्टी भागाला धडकण्याची शक्यता आहे. सदर चक्रीवादळामुळे बंगालच्या उपसागरातील असणारे बाष्प त्या चक्रीवादळाने खेचल्यामुळे आपल्या देशाच्या दक्षिणेकडील राज्यातील पाऊसमान कमी झाले असून या राज्यातील पाऊसमान दिनांक 13 नोव्हेंबरनंतर हळूहळू वाढ होण्याची शक्यता राहील.
तसेच उद्या दिनांक 7 नोव्हेंबर रोजी कोकणात, मुंबई विभागाच्या दक्षिण उपनगरात तसेच पुणे, सातारा, कोल्हापूर यांच्या घाटमाथ्यावर या दिलेल्या भागात तुरळक ते हलका पाऊस पडण्याची शक्यता राहील. सदर हा अंदाज चालू हवामानावर दिला असून वातावरणातील बदलामुळे यामध्ये बदल होऊ शकतो. तसेच अहिल्यानगर तसेच पुणे, सातारा, कोल्हापूर यांच्या इतर भागात तसेच सांगली, सोलापूर, धाराशिव तसेच लातूर जिल्ह्याच्या दक्षिण भागात या दिलेल्या जिल्ह्यात किंवा दिलेल्या भागात हवामान ढगाळ व सूर्यप्रकाश असे राहील. यापैकी एखादे दुसरे ठिकाणी स्थानिक वातावरणानुसार थोड्या वेळ तुरळक सरी पडण्याची शक्यता राहील. तसेच राज्याच्या इतर भागात हवामान स्वच्छ सूर्यप्रकाशित राहील. उद्या आवश्यकतेनुसार अंदाज दिला जाईल. सदर माझा हा व्हिडिओ आवडल्यास त्यास लाईक करा, सबस्क्राईब करा व शेअर करा. धन्यवाद.